नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर हे आम्ही चाललो होतो, रविवारच्या दिवशीच फिरायला चाललो होतो. फिरायला म्हणजे आई आली होती गावावरनं, आई आली आहे गावावरनं. तर मुलांचं कसं असतं, आईला इकडे इकडे पण एकाच वेळेला कुणाकुणाकडे जाणार नाही एकाच दिवशी, मग नाहीतर आम्हाला तरी नाही, मग चला म्हटलेला. कारण रवि पाऊस पण असा चालू होता. आम्ही निघालो सकाळपासून दोन वेळ, पण झालं असं की पावसाचं वातावरण ये जा ये जा. मग नंतर तर पाऊस नव्हता, आभाळ तर केलं होतं. आई भाऊ पण म्हटलं येऊ नको पावसातनं पोरं घेऊन. आणि मग नंतर पाऊस गेला आणि मुलं पण थांबत ना, आईकडे जायचं आहे म्हणजे जायचं आहे, कारण शिमग्याला आईला पाहिली नव्हती. त्याच्यानंतर आत्ता आई आली होती. गणपतीला आम्ही काही गेलो नाही, मग म्हटलेलं जाऊया चला. मग असं करता करता आम्ही संध्याकाळी तीन वाजता निघालो. शेवटी गेलो, जाऊन येस तोसर आम्ही एक तास साधारण झालं, एक तासभर गेलं असेल कुठे.
हा, पाऊस पडतोय ना, आम्ही जाऊन आलो पण पण पाऊस चालू झाला आणि बारीक बारीक येते. आम्ही आईला भेटून आलो.
नंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर इतका पाऊस जोराचा चालू झाला ना, तेवढ्यात आईने फोन लावला, गेल्यात का घरी? गेलो म्हटले, पण म्हणते एवढा पाऊस जोरात चालू झाला तर तिथे की म्हणते थोडा वेळ जरी थांबले असते ना तुम्ही अख्खी पावसातून भिजत गेले असते. आणि आम्ही घरी आलो, त्याच्यानंतर इकडे पाऊस चालू झाला. पहिला तिकडे झाला होता चालू. आम्ही इकडे आल्यानंतर सर्व प कामावरती पण संध्याकाळचे गेले आणि मग पाऊस चालू झाला होता. इतकं मस्त असं हे ब्रिज वगैरे आहे ना, भारी वाटतं. आणि हा आहे हिंगण्यातील रोड, भारी मस्त असं हिरवगार आहे सगळीकडून. तिथून जायला भारी वाटतं कारण सगळीकडून.